तालुक्याचे आणि मतदारसंघाचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज sangola शहर विकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ होत असताना या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे या जिल्ह्याचे माजी आमदार, माझ्या सारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा, या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि स्वर्गीय आबासाहेबांचे सहकारी सन्माननीय मारुती आबा बनकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतनजी केदार साहेब, सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे आणि या आघाडीतले शेतकरी कामगार पक्षाचे दीपक आबा गटाचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, भाऊ मला ज्यावेळेस 17 तारखेला आपली चर्चा होऊन मारुती आबांचा फॉर्म भरला गेला आणि त्याच्यानंतर काही विघ्नसंतोषी विचाराच्या लोकांनी या शहरामध्ये शांततेचं वातावरण बिघडवण्याचं काम केलं. काल दुपारी news बघत असताना बातम्यामध्ये कोल्हापूर जिल्हा या 3 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि काँग्रेसची आघाडी झाली अशी बातम्यामधून news आली. कोकणामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा गट आणि शिंदे साहेबांचा गट एकत्र येऊन काही नगरपालिकेमध्ये काम करतायत. काही ठिकाणी अजितदादा गट आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एकत्रितपणे नगरपालिकेच्या निवडणुकींना सामोरे जात आहे. आणि शहराच्या विकासासाठी शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा एकत्र आल्यानंतर जर कुणाला काही वाईट वाटत असेल तर त्यांना खुशाल वाईट वाटू द्या. आम्हाला फक्त विकासाचं काम करायचं आहे. आम्हाला कुणावरती टीका करायच्या नाही, कुणावरती कुणाचे चिमटे काढायचे नाहीत. या शहरामध्ये मागच्या 9 वर्षामध्ये काय कामं झाली, पहिली 5 वर्षे कुणाकडे सत्ता होती, काही काळ शेतकरी कामगार पक्ष सुद्धा त्या ठिकाणी सत्तेत होता आणि नंतरच्या 4 वर्षामध्ये प्रशासक आल्यानंतर कुणाच्या सांगण्यावरून या नगरपालिकेचा कार्यक्रम चालायचा हा तुम्हाला सर्वांना माहित आहे. मला त्याच्यावरती भाष्य करण्याचं काही कारण नाही. पण जात असताना शहरातल्या गल्लीबोळीतून चालत असताना आज प्रचार सभेचा नारळ फोडल्यानंतर ही आपली प्रभात फेरी आल्यानंतर गल्लीतून जाताना प्रत्येकाच्या नाकामध्ये धूळ गेलेली आपण पाहिलेली आहे. ही शहर विकास आघाडी या sangola शहराचा विकास करत असताना धूळमुक्त sangola शहर करण्यासाठी झालेली आहे. जिल्हाध्यक्षांनी बरंचसं काही सांगितलं, अध्यक्ष सर्व सहमतीनं झालेला आहे. काही गोष्टी या काही कालांतराने जनतेसमोर मांडायच्या असतात. निश्चितपणे या शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी भूमिगत गटारीचं काम अपुरं आहे आणि त्या कामाच्या निमित्ताने शहरातले अंतर्गत रस्ते खोदलेले आहेत. अंतर्गत रस्ते चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी, धूळमुक्त शहर करण्यासाठी, उरलेलं भूमिगत गटारीचं काम करण्यासाठी या शहरातल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गातल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळावं आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अभ्यासिकेचं एक स्वतंत्र इमारत उभारण्यासाठी निश्चितपणे आपण पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत. अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि सावित्रीमाईंचा पूर्णाकृती पुतळा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा, नरवीर उमाजी नाईकांचा पुतळा, लोणारी समाजाचे दादरे साहेबांचं स्मारक आणि इतर महापुरुषांच्या स्मारकांसाठी ही विकास आघाडी केलेली आहे. मागच्या 5 वर्षामध्ये, हे आपलं एक वर्ष सोडून त्याच्या अगोदरच्या 5 वर्षामध्ये, विशेष करून शेवटचं एक वर्ष राहिल्यानंतर कागदावरती आबा तुम्ही सोबत होता, बऱ्याचशा समाजाच्या समाज मंदिरासाठी तुम्ही शब्द दिला. शब्द देत असताना फक्त ते कागदावरच राहिलं. या राज्याचे मंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या शहरातल्या आणि तालुक्यातल्या छोट्या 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 लोकसंख्येने असणाऱ्या समाजांचं एकाचं सुद्धा काम आम्ही मागे ठेवणार नाही. फक्त तुम्ही शब्द टाकायचा आणि ते काम झाल्याशिवाय राहणार. म्हणून आज आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये 1 तारखे 2 तारखेला मतदान आहे. मतदानापर्यंत शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना माझी विनंती आहे आणि त्याचबरोबर आघाडीतल्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे. ही निवडणूक पार पाडत असताना रात्रीचा दिवस करून, डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं आहे आणि कुणी सुद्धा क्रॉस वोटिंग करणार नाही ही अंबिका मातेच्या समोर आपल्याला सर्वांना शपथ घ्यायची आहे. पॅनल टू पॅनल काम झालं पाहिजे आणि 23च्या 23 आणि मारुती आबा नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण काम करूया. माझ्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब आपल्याला संबोधित करतील.